श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी नवीन अलंकार, वस्त्रे नेसून नागदेवतेची पूजा करतात. स्त्रिया पाटावर हळदी चंदनाने नाग नागिन त्यांच्या पितळाच्या किंवा पितळाचे चित्र असते, त्याला दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करतात. या सणाला विशेषतः गव्हाची खीर, चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेले किंवा उकडलेले, पाण्यातून उकडलेले जे पदार्थ आहेत ते तयार केले जातात. कारण भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुध प्राप्त व्हावे, तो प्रत्येक दुःख व संकटातून तरावा ह्या हेतूने हा दिवस साजरा करण्यात येत असतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागाची माझ्या व माझ्या मित्रमंडळीतर्फे शुभेच्छा. नागपंचमीच्या जय.